सर्व मित्रपरिवाराला भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आता आपल्यात भोगीची भाजी केलेली इथं खेंगटाची. तर इथं तिखटाची भाजी, इथं मिठाची. ही भाजी आमच्या चुलतीने दिलेली टेस्ट करायला. आणि इथं एक भाजी, त्याच्यात तीन प्रकारच्या भाजी आहेत. इथं एक, ते एक आणि ही.
ही टेस्ट करा दी.
आता ही टेस्ट करतो मी. अरे वा, ही तर लयच मस्त लागते. आपली कुठली आहे ह्याच्यातली? ही मधली का? मी सांगतो की तुला. ही बेस्ट लागते बघा सगळे. हे कोणी दिलेली का आपली?
आपलीच आहे.
ही भारी लागते. तर या सगळ्यांनी जेवण कराय. माझं चालू आहे आता. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. बघा, ह्याला घेऊन बसलोय मी सकाळ सकाळ उन्हाला, कवळ्या उन्हाला घेऊन बसलोय बच्च्याला. ह्या हे हो ना, लागतंय का ऊन तुला? हम्म? गरम गरम होतंय का सकाळ सकाळ? हम्म? ए ए ए. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. दिवस आता जवळजवळ 10 वाजलेले आहेत. पक्ष्यांचा आवाज, मस्तपैकी निसर्गरम्य वातावरण आहे. झालं मित्रांनो आता जेवण.
तुम्हाला
का आहे की?
हाव.
आमच्याकडे बी आहे की.
आहे का?
हा.
बर बर, चालतंय मग.
हा, लय आमच्याकडे दुपारा संध्याकाळ.
चोपायचं निवारण.
हा.
दे दे त्याला दे.
कुठे जायचं तुला? फिरायला जायचं? भूत भूत फिरायला जायचं? अय्यो.
खाली बी पाडतय, घेतय बी. ए, नीट खेळ की. हातात दे की त्याच्या व्यवस्थित.
यायचंय त्याला.
घेत नाही का ते हातात?
माझ्याकडे यायचंय का?
स्वरा, तुझं काय चालू आहे? हा, तर ते माकाड कसं झोका खेळतंय तिकडं. ए, गमेली टाकायच्यात काय रे तुषार?
टाइम आहे काय नंदाबाई, जाऊ आहे मग मी.
जातो आहे मग, आता काय करते.
ते खण ते कोण बाय याच्यात? मी म्हणलं सारखं पतवर म्हणलं जायचंय म्हणलं येते त्याला. आता 10 मिनिटच कमी वाटतं, 11 वाजा.
लय टायमाला येणारे पडल्या बाया बी.
नाही येते.
हम्म. गोण्या टाकायच्यात काय रे? 11:30 वाजल्यात मित्रांनो. आता मी आलो इकडं पटाडावर. ती तुषारचा कांदा आणायचा होता आपल्या शेजारी. ती इकडं आलोय माळाव पटाडाव. हे असं कांदा आहे इकडं. होय, आता हे राहिलच का आता? परतची परत. याला काय करता येते तेव्हा आता? ह्याला काय पाणी द्यायचं नाही काही. आलो इथं माळा आता. ती तुषार येतोय घरनं, ती आला की आपल्याला जायचंय. का असं कांदा लय मोठं नाही झालं, झालं असतं पण ती जरा दाट केलं त्यांनी. असं बघून बघून मोठं आहे ते.
असं पटाडावलं वातावरण आहे बघा हे आता. आता आपलं गाव लांब राहते खाली तिकडं. ही लय उंची होय इकडं पटाड. असे ज्वारी ही आहे तर बिगर पाण्याचे ज्वारी. आणि इथं मोठं असं आंब्याचं झाड आहे एक. तर बायांनी भाकरी अडकून ठेवल्या झाडाला. तर मस्त वातावरण वाटतंय. ह्या आंब्याला काय आणि मोहर लागलेला नाही. काय भानगड आहे काय नाही ह्याची, पण मोहर नाही ह्याला. आणि झाड मोठे बघा, तुषारची माळ लावली ज्वारी बिगर पाण्याची. बघा दाणं ही किती भरल्यात आणि पाखरांनी खाल्ली नाही याला, राखान नाही कोणी काय नाही. ते मस्त अशी ज्वारी आलेली. कणीस बघा किती मोठं ह्याचं. पटाडावली रान पूर्णपणे बगाळलेलं आहे हे. बघा किती मोठं कणीस आहे. असं बाग आहे तर आपल्या खाली काळ्या रानावर सुद्धा इतकं भारी कणसं नाही, इतकी भारी कणसं आहे तिथं. हो का, मस्त आहे इथं. आधी ही पटाडावच राहत होती इथं, पण पुन्हा खाली आली ती काय तिथं गोठा होता त्यांचा पलीकड. इथं अशी झाडं ही लावलेली होती त्यांनी. तिकडं आंब्याचं झाड लावलंय. पुन्हा इथं एक जांभळीचं झाड आहे. ही अशी झाडं लावली होती, कढीपत्ता ही. तर एरिया ही एकदम कोण सुद्धा नाही इथं. इतक्या अडचणीत राहत होती इथं वर पटांगणात कोण सुद्धा नव्हतं शेजारी ह्यांना. असं निसर्गरम्य वातावरण आहे. ते तिकडं गाव राहिलं आपलं पलीकडं, इथून काहीच दिसणार नाही. चला आता तुषार कधी येतोय ते बघावं लागेल. आता लाईट आलेली जवळजवळ अर्धा तास झालं. मला बी दार्यावर जायचंय का. अरे ट्रॅक्टर पुढं हे येतोय का नाही बघ, नाही तर मला थांबायची बारी येईन इथं. पड्याला घेर नूटन कर पलीकडला. कर चालू.
कांदा बघून जाऊ द्या, रेस नका करू अजिबात. बस बस, वाकडी झाली. किती मोठी कणसं, मी तर पहिल्यांदाच बघितली तितकी मोठी कणसं. तर झालं आता, तुषारला जमतोय ट्रॅक्टर हे चालू आहे आता. मी चाललो आता घरी, कारण मला आता लय उशीर झाला आहे. तर पटाडा आलो, ते लांब आहे ना ही, बरंच अंतर आहे घरापासून, जवळजवळ 5-6 किलोमीटर आहे इकडं. ही असं पाईप ही टाकले तिथं. आता इथं गाडी लावली, ही गाडी घेऊन जायचं आणि त्याचा फोन आला की पुन्हा आणि गाडी घेऊन ट्रॅक्टर न्यायला यायचं. ही असा मेन कॅनल आहे इथं. आमच्या गावाला पूर्ण कॅनलचा हेड आहे ना. डाळिंब लावले ते माळा. हे असाच रोड आहे खाली. ही CD 100 गाडी बंद नाही. झाली मोटर चालू केली आताच. चालू आहे आपलं, झाली लाईट, मोटर चालू करून आलोय. चालू आहे पाणी. आज होईल असं अंदाज आहे. आता थोडंच राहिले, पण खालची ज्वारी आहे आणि इथं लसूण आणि माळवं थोडं भिजवायचं होतंय आज, काय नाही अडचण. आता चालू आहे आपलं इथं भरणं आता. आणि आता दुपारचे 1 वाजलेले आता.
आणि आंब्याच्या झाडाखाली मस्तपैकी असे दोन आंबा आले ते. आता बघून बघून तरी आपल्याकडं पाणी थोडं थोडं आहे. आणि ही बघा शेजाऱ्याचा कांदा आहे इथं. आणि आपला हे केशर आंबा इथला. अशी झाड आहेत आपली कडकडने. इकडं आपलं हे पेरूचं झाड आहे. छटणी केली जरा थोडी ह्याची. आता ह्याला कळे ही यायला चालू होणार. आता इथं नवीन पालवी फुटलेली मोसंबीचं झाड आहे. ह्याला तर काय मोसंबी आणि काय आले नाहीत, एक दोन आले ते त्याच्यावर काय पुन्हा नाहीच. इकडं आलोय मी पाईप न्यायला, की लसूण भिजवायचा आहे थोडा. बघा आपली ज्वारी, ज्वारी आपली बघा आता हे किती उंच आहे, जवळजवळ 8 ते 10 फूट झालेली ज्वारी. ज्वारी भिजवायची होती पण वारं जास्त आहे, पडल्यावर मग लय राडा होणार, त्याच्यामुळे ज्वारी काय भिजवायची नाही आपल्याला. तर आता इथं विहिरीवर पाईप घेऊन जाऊ. चालू आहे आता आपलं ह्या पालेभाज्या फळभाज्या ह्याच्यावर पाणी चालू आहे. इथं मस्त अशी कोथिंबीर आलेली आणि मेथी पण आलेली, तर पालक आहे. आता आपल्या वांग्याला बी मस्तपैकी फुलं ही लागल्यात, छोटी छोटी वांगी पण लागलेली आहेत. आता चालू आहे असं पाणी, शेतातील रानभाज्यांना पाणी, ह्याला पाणी द्यावंच लागतं एक 8-15 दिवसाला तरी, नाहीतर ही मिरच्या ही सुकून वाळून जातात. तिकडं पलीकडं लसूण आहे, त्याला पण पाणी द्यायचं आहे आपल्याला. ह्या वांग्याला विशेष म्हणजे फवारणी नाही आपण करत, घरी खायामुळं आपल्याला बिगर केमिकलचं सगळं. केली मित्रांनो मोटर चालू आता, कारण वारं जरा थीर झालेले. चालू आता जेवारी दारी धरायला. पाणी दिलेलं जवळजवळ 15-20 दिवस होत आलं. ज्वारी आपली सुकायला लागली, पण 1-1.5 वाजता चांगलं वारं होतं, पण वारं आता थीर झालेलं आहे जरा. का अशी सुकायला लागली बघा ज्वारी, अशी झाली. पानं आकडून गेले ते, त्याच्यामुळे भिजवावंच लागणार आहे. वारं नाही काय नाही, मस्तपैकी ज्वारी भिजवायचं चालू काम चालू आहे आता. ज्वारीत कसं दिसतंय बघा आता. चालू आहे तिकडे लावलंय पाणी आता एक साऱ्या. अशी ज्वारी आपली मस्त वाढलेली आता, हिरवी हिरवी दिसते. तर मित्रांनो तुमचं कसं काय चाललंय? आमचं तर एकदम ओके चाललंय बघा. दारी धरायचं काम चालू आहे इथं. हे पहा हो का इकडं खोर आहे आणि पाणी चालू आहे बघा हळूहळू हळूहळू आता. आणि मस्तपैकी आता दुपारचं ऊन आहे, पण हे ज्वारीत अजिबात ऊन लागत नाही, काय नाही. मस्त वातावरण आहे एकदम. चालू आहे बघा पाणी आता आपलं. आता 4 वाजून गेलेले आहेत. तर चाललोय मित्रांनो मी आता. सकाळी ट्रॅक्टर लावला होता तिकडं पटाडावर, आता ट्रॅक्टर घेऊन यायचा आहे. फोन आलता तुषारचा. आता माळ रान आहे इकडं. 5 वाजून गेलेले आहेत मित्रांनो, दिवस मावळलाय. आणि हे आमच्या गावाकडलं वातावरण असं. माळावर आलोय मी पटाडाव इकडं. असं वातावरण आहे इकडं. माळ तर पूर्ण आता वाळून गेलेलं आहे सगळं माळाव. हे असं मेन कॅनलचा पूल आहे इथं. आणि असं गाव आहे आमचं तिकडे खड्ड्यात खाली टावरती दिसत असेल बघा तिकडं.
हो.
नाही बसलं तर मोहरून टाकू मग काय करा.
टाकावं लागणार आणि त्याचं काय तर.
त्याला काय आजच वरण उचलून घेऊ. कागदावर म्हणलं की ते विचारणार.
दिवस मावळून गेलाय बघा आता. हे अशी कांदा भरले आहेत माग. चाललोय घरी आता. लय चिटकून बसलं कांदा. आपल्याला वाटलं निघन, पण ते वेगळाच हे झालं. आता पलीकडं हे काढल्या फडक्याने खाली करावं लागेल का कसं?
बघ आता तुझ्या मनानं कसं बी कर.
टायर खाली कांदा येऊ नाहीत म्हणून म्हणतो.
हा. एक एक राही नाही झाला. पोर निवडीत बस. एखादा एखादा राहिलेला राहून देऊ का होय?
काढावं लागेल.
निवडावं लागेल हिथनं इकडे.
आता ही पातीच मिक्स होणार ना पण त्याच्यात, त्यामुळं काढावं लागेल म्हणतो मी.
नाही नाही, हिथलं काढतो. एक एक राहतोय की त्यात.
आता एखादा एखादा राहिल्यावर काय आता त्याला लय बघून बी मग.
हा, काढाय निवडून मग पुन्हा.
हा, टाकी नाही भरली. ए ए ए वरा विनू. हो हो, पिप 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 पिप, गाडी आली. ए ए, नुसती टीव्ही बघत होय.
रानात आलेले आहेत, जेवण करतात इथं.
तर मित्रांनो, या जेवण करा. मस्तपैकी इडली सांबर केलंय.
आज केला आहे इडली.
एक नंबर लागतो इडली सांबर.
सांबर इडली बनवली आहे.
आणि मिरच्या होत्या होय आपल्या?
हा, तडक्याच्या मिरच्या.
ह्याला टाकल्या नाही सकाळी म्हणून म्हणलं.
होय. कसलं झालं इडली सांबर?
एकच नंबर झालाय.
तर या सगळ्यांनी मस्तपैकी चालू आहे आता जेवण.